उपमुख्यमंत्री फडणवीसांनी छगन भुजबळ यांना बाजूला करावे, नसता एकही सीट राज्यात भाजपाची येऊ देणार नाही: मनोज जरांगे पाटील. सरकारने मराठा आरक्षणावर वेळ वाया न घालवता तात्काळ आरक्षणाचा प्रश्न सोडवावा: मनोज जरांगे पाटील. काही झालं तरी मी मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही, जरांगे पाटलांचं जालन्यात वक्तव्य. आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठवाडा दौऱ्यावर असताना जालना येथे त्यांची शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. दुपारी दोन वाजता छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार आणि अभिवादन करून महारॅलीला जालना शहरातील मोतीबाग येथून सुरुवात होऊन या रॅलीचे सभेत रूपांतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे झाले. यावेळी जालना जिल्ह्यातील लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधव या महारॅलीमध्ये सामील झाला होता. याप्रसंगी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे की सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडवावा. अजूनही तुमच्या हातातून वेळ गेली नाही, कारण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून मराठ्यांचा हा ताकदीचा संघर्ष आहे आणि हा संघर्ष असाच कायम राहणार आहे. काहीही झालं तरी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटायचं नाही, असा सल्ला सुद्धा यावेळी जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना दिला आहे. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. तसेच विरोधकांवरही जोरदार टीका करत त्यांनी म्हटले आहे की मला काही जण जातीयवादी म्हणत आहेत. आमच्या जातीचा प्रश्न मी उभा केला म्हणून मी जातीवादी झालो का? या सरकारला पाच हजारपेक्षा जास्त पुरावे हैदराबादला मिळाले आहेत. तसेच मराठ्यांची मागणी जाणून बुजून हे सरकार पूर्ण करत नाहीये. रोज नवीन नवीन डाव सरकार खेळत आहे व आम्हा मराठ्यांना वेड्यात काढत आहे. पण सरकारला आम्ही सर्व मराठा समाज बांधवांच्या वतीने इशारा देतो की मला राजकारणात यायचं नाही आहे, कारण राजकारण तुम्ही तुमचं करा, मराठा समाजाला आरक्षण तुम्ही देऊन टाका, एवढीच माझी विनंती आहे. तसेच यावेळी त्यांनी माजी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर सुद्धा जोरदार टीका केली. यावेळी बोलताना ते म्हटले आहे की मी छगन भुजबळ यांच्यासारखं फुकट खाल्लेलं नाही, माझ्या मागे माझा समाज आहे, अशी जाहीर टीका ही यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही इशारा दिला आहे की मराठ्यांच्या नादी लागू नका, हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट लागू करा. तसेच माजी मंत्री छगन भुजबळ यांनी जातीयवादी सुरू केला आहे, त्यांनी अंबडमध्ये जाऊन ओबीसींची सभा घेतली आहे, हे चुकीचं आहे व आमच्या अंबडमध्ये येऊन हातापाय तोडण्याची आम्हाला धमकी देतात, मग छगन भुजबळ जातीवादी नाहीत का? तसेच ओबीसींच्या काही नेत्यांना छगन भुजबळ यांनी उपोषणाला बसायला लावले, मग हा जातीवाद नाही का? हे जर त्यांच्या जातीसाठी कट्टर असतील तर मी मराठा आहे, माझ्या जातीसाठी मी कट्टर आहे आणि राहणार. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा जरांगे पाटील यांनी इशारा दिला आहे की तुम्ही लवकरात लवकर माजी मंत्री छगन भुजबळ यांना बाजूला करा, नसता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपाची एकही सीट येऊ देणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी लगावला आहे.